तिकडचे फॅन चालू.
जामनेर शहरातून आमच्या भारतीय जनता पार्टीच्या सर्व जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी आपापल्या भागामध्ये फॉर्म भरण्यास सुरुवात केलेली आहे. पैकी जे काही फॉर्म भरले गेलेले आहेत त्यापैकी आमच्या एका सेंटरवरती साधारणतः 911 921 फॉर्म भरले गेलेले आहेत. पैकी 511 फॉर्मचा लॉट बाकायदा ऑफलाईन न ठेवता ऑनलाईन करून त्यांची रिसीव्ड पावती आम्ही आज प्रशासनाकडनं घेतलेली आहे. शासनाच्या नियमानुसार नगरपालिका हद्दीतील जेवढेही फॉर्म भरले गेलेले आहेत ते नगर परिषदमध्ये जमा करावे असा GR आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्व लोकांनी जो पहिला लॉट भरलेला आहे 511 फॉर्मचा तो या ठिकाणी नगर परिषदेला दिलेला आहे. फॉर्म भरताना सुरुवातीला ऑनलाईनच्या अडचणी आलेल्या होत्या, पण गेल्या 4-5 दिवसापासून फॉर्म भरण्याला कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही आहे. सर्व सुटसुटीत असं आहे आणि कमीत कमी कागदपत्रांचा वापर असल्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने ते ऑनलाईन होत आहे. जो मोबाईल ऑनलाईन झालेला नसेल त्याचा OTP येत नाही. ऑनलाईन होणे म्हणजे काय, लिंक होणे, आधार लिंक होणे. तो मोबाईल लिंक असले तरच त्याला OTP जातो. तर तो एखाद्या वेळेला काय होतं की तो लिंक नसेल तर तिला OTP जाणार नाही, त्याच्यामुळे ते कारण तिथं जोडू शकतं. परंतु जर आधार लिंक आहे आणि OTP येत नाही असं होत नाही आहे. उलट आता शासनाने जे काही फॉर्मला OTP येत नव्हता त्याला एडिट ऑप्शनसुद्धा त्यांनी दिलेला आहे की तो एडिट करून आपण परत त्याला OTP पाठवू शकतो, जेणेकरून कोणालाही वंचित न राहता, कुठलीही महिला वंचित न राहता तिला लाभ दिला गेला पाहिजे. हा प्रशासनाचा जो शासनाचा जो हेतू आहे तो हेतू साध्य करण्यामागे शासन पुरेपूर पाठीशी उभं राहिलेले या ठिकाणी असं दिसून येत आहे. जामनेर शहरातून किमान काय यापूर्वी बरेचसे लाभ दिले गेलेले आहेत. 65 वर्षापूर्वीची जे आहेत ते लाभ दिले गेलेले आहेत. शहर भाग असल्याकारणाने शहरामध्ये बरेच लोक इन्कम टॅक्स भरतात, बऱ्यापैकी लोक लायबल आहेत की जे त्या फॉर्मला हे होऊ शकत नाही आहे, तो लाभ घेण्यात ते पात्र होऊ शकत नाही आहे. परंतु जे काही ग्रामीण भागातील लोक आहे, ग्रामीण वस्तीतील लोक आहे, ज्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही आहे किंवा ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा इन्कम टॅक्सचा लाभ, इन्कम टॅक्स भरत नाही, ती ज्या महिला आहेत, जे रोजगार आहेत, मोलमजूर आहेत, जे खरं खरं गरजू महिला ज्या आहेत त्यांना लाभ या ठिकाणी संपूर्ण देण्यात येईल आणि त्या अनुषंगाने आम्हाला किमान 7000 फॉर्म शहरातनं अपेक्षित आहे.
कारण बऱ्यापैकी लोक परत पहिल्यांदाच लाभ घेत आहेत आणि शहरी भाग असल्या कारणाने इथं ऑलरेडी नोकरीला आहेत, काही लोक शिक्षक आहेत, काही लोक शासकीय यंत्रणेत कामाला आहेत, त्याच्यामुळे ते टॅक्स पेएबल असल्यामुळे त्यांना लाभ देता येणार नाही.
जसं जसं आता डिजिटलायझेशन होऊन राहिलं तसं तसं दिवसेंदिवस कामामध्ये आता ट्रान्सपरन्सी येऊन राहिली आणि त्यात जास्तीत जास्त वेगही येऊन राहिला. जेवढी ट्रान्सपरन्सी येते तशी, जसं केंद्र शासन म्हणतं डिजिटलायझेशन व्हायला पाहिजे, स्मार्ट सिटी व्हायला पाहिजे, प्रत्येक काम हे फास्ट व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून डिजिटलायझेशन करताना ह्या ज्या याच्या म्हणजे साईटचे जे प्रॉब्लेम्स आहेत, टेक्निकल अडचणी आहे, ह्या चालणार त्याबद्दल वाद नाही, परंतु मॅनपॉवर आमच्याकडे कमी आहे. त्यातसुद्धा जेव्हा नगरसेवकांकडून किंवा इथल्या ज्या नागरिकांकडून जे सहकार्य मिळतं आहे ते फार उत्स्फूर्तपणे सगळेजण आम्हाला मदत करत आहे, म्हणजे आमच्यावरचा लोड कमी होत आहे. आणि त्याबद्दल मी शतशः जी ही जेवढे म्हणजे लोकप्रतिनिधी आहे यांच्याकडनं जे सहकार्य मिळून राहिलं त्याबद्दल सर्वप्रथम प्रशासक म्हणून मी त्यांचा फार आभारी आहे. कारण आमच्याकडे कामाचं लोड, विविध योजना, रेग्युलर आढावा घेण्यामध्ये आमचा बराचसा वेळ जातो त्याच्यात आणि मॅनपॉवर कमी असल्यामुळे ह्या अडचणी आम्हालासुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये डिजिटलायझेशन असताना काय होतं, OTP फार जरुरी आहे, कारण तुमचा आधारशी त्या सदरच्या आर्थिक बाबी लिंक होतात. पॅन आधार लिंक असल्यामुळे त्या ट्रान्सपरन्सी येताना ज्याला खरंच गरजू आहे त्याला निश्चित त्याचा तो बेनिफिट्स प्रशासनाकडून मिळणार आहे. तर ती जरी त्यामध्ये अडचणी येत असल्या तरी जे आम्हाला मदत होत आहे त्या मदतमुळे आम्हाला ते सुकर होऊन राहिलं. त्याच्यामुळे प्रशासनाकडून आम्ही या सगळ्यांचं फार कौतुक करतो आणि आभार म्हणजे मानतो मनापासून की आम्हाला कामामध्ये त्यांच्याकडून जे सहकार्य होतं आहे त्याबद्दल वैयक्तिकरित्या नगरपालिकेचा प्रतिनिधी म्हणून मी सगळ्यांचा फार आभारी आहे आणि पुढेसुद्धा त्यांनी असे सहकार्य करावं अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो.
खात्यामध्ये येईल महिलांच्या.
आता प्रशासनाकडून वेळोवेळी जसे जसे आदेश प्राप्त होणार आहे, जसे जसे तुमचं फॉर्म त्यांना सबमिट होणार आहे तसे तसं पुढे निर्णय घेतले जातील आणि तसे तसे गाईडलाईन्स मिळाल्या आम्ही त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्यापर्यंत ते अपडेट झालेले जे शासनाकडून आदेश आहे ते तुमच्यापर्यंत आम्ही प्राप्त करत जाऊ.
साधारण 15 ऑगस्टपर्यंत शासनाचा 1500 रुपये लाभ महिलांना देण्याचा मानस आहे. रक्षाबंधनासाठी ही बहिणींसाठी फार मोठी भेट असेल.
माननीय गिरीशभाऊ महाजन यांनी एक आदेशच पारित केलेला आहे पूर्ण तालुकाभर की जेही प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांनी यामध्ये जातीने लक्ष घालून एकही महिला वंचित राहता कामा नये, हा आदेशच भाऊंचा असल्याकारणाने त्या आदेशाचं परिपूर्ण काटेकोर पालन करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व नगरसेवक आणि तालुक्यातील जेही काही प्रमुख कार्यकर्ते आहेत ते हिरिरीने या कामाला लागलेले आहेत, ताकदीने कामाला लागलेले आहेत, जेणेकरून एकही महिला वंचित राहता कामा नये हे भाऊंचं जे स्वप्न आहे, मुख्यमंत्र्यांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्यासाठी आम्ही बांधील आहोत.
त्या भागातील महिलांना.
या माध्यमातून सर्वांना आव्हान करतो की ज्या ज्या भागातनं ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांकडनं आपण माहिती घ्यावी आणि आपण राहिलेले असाल तर आपणही फॉर्म भरून घ्यावा, जेणेकरून आपण एकमेकांना माहिती देऊन राहिलेल्या महिलांनासुद्धा याचा लाभ घेण्यासाठी विनंती करावी. हे या माध्यमातून मी आपल्या सर्व महिलांना सूचना करतो.
मदत ही जी मदत मिळते त्याचा पहिलाच एक प्रत्यय तुम्हाला सगळ्यांना येईल की नानाभाऊंनी आमच्यापर्यंत 500च्या पेक्षा जास्त फॉर्म ऑनलाईन भरून आम्हालाही एक प्रकारे जशी लाडकी बहीण म्हणून सगळ्या आमच्या बहिणींना भेट दिली आहे, तसं आम्हाला हे मदत करून त्यांनी आम्हाला उपकृत केलं, त्याबद्दल त्यांचा वैयक्तिक मी आभारी आहे.
चला, thank you.